बघा मित्रांनो, काय काय क्रिया केली. पहिले काय, ते उन्हामध्ये चांगले तापवले, त्यानंतर ते आसडले सुपातून आणि तो काय कचरा होता तो निघून गेला. नंतर ते चाळून घेतलं, मग उरलेला सुरलेला कचरा निघून गेला, मग त्याला निवडून घेतलं. मित्रांनो लक्षात घ्या, काय काय प्रक्रिया करावी लागली आणि मग त्याला दळायला टाकलं. त्याला निवडून का घ्यावं लागलं, तर त्याच्यात जर काय छो बारीक सारीक खडे असतील ते निवडून काढावे लागले आणि तांदूळ सदृश्य खडे सुद्धा होते ते सुद्धा काढून टाकले. आता एखादा कडा राहिला असेल तर तो दाताखाली येणारच, पण अशी सगळी प्रक्रिया करावी लागली. आणि त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ही जी प्रक्रिया झाली आहे त्याला ऊन देण्यापासून दळ ते दळेपर्यंत तांदूळ, त्या प्रक्रियेतून तो तांदूळ गेला. हा जर तो